नमस्कार, मी दादा सुगाने. आता एक नवीन विषयावर. आता सध्याला पाच सात दिवस झाला पाऊस चालू आहे. सध्याला कपडे घाण होतात, वाळनातसुद्धा. आणि त्याच्यावर एक जुगाड म्हणजे डोक्यात आलं. जसं जुना जुगाड आहे तरीसुद्धा आपण नवीन समजू का, तर माझ्या डोक्यात नवीन आलेला आहे. आणि हा जुना जुगाड आता नवीन स्वरूपात मी तुमच्यासमोर हे करा म्हणजे कापताना म्हणजे तयार करताना तुम्हाला सांगत आहे. लाईव्ह देखावा त्या म्हणजे तुम्हाला दिसतोय. तोपर्यंत आता चॅनलला नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवीन नवीन काहीतरी व्हिडिओ पाहण्यासाठी. एक कागद घ्यायचा, बरोबर मध्ये एक घडी घालायचा. कागद हा पशुखाद्याचा कागद आहे. सध्या ह्या दिवसामध्ये मेन कागदाचं कोटिंग असतं त्याला. आणि पशु बरोबर मन मध्ये असं घडी घालायचं बरोबर निम्म्यातनं. आणि त्या साईडला एक व्ही आकार कापायचा आहे. व्ही आकार म्हणजे गळ्याच्या साईड जे आहे एक वीतभर आकार घेऊन म्हणजे लांबी घेऊन त्याचा व्ही आकार म्हणजे जवळजवळ एक चार बोटं, कागदाच्या चार बोटं अलीकडे किंवा पलीकडे असं उजवी साईड डावी साईडला व्ही आकार तयार करून असा कापून घ्यायचा आहे. म्हणजे बरोबर ते आपला गळा झाला. जसा बंटी म्हणजे बनेलचा गळा वगैरे असतो <clears throat> बदामचा, तशा पद्धतीनं तो गळा व्ही आकारामध्ये तयार होतो. तशाच मापात वितभर आकाराचाच असा हातोबा आपल्याला तयार करायचा आहे. हातोब्यासाठी कट मारायचा आहे तिथं, म्हणजे हाफ बनेलचं कसं तयार होईल त्याच पद्धतीनं थोडंसं फुल साईजमध्ये तो कट बसणार आहे. आता एका साईडला मारून घेतो आहे. आता एका साईडला असा एक वितभर अंतरावर तेवढंच मारून घेतो. कोणाची उंची कमी जास्त असेल त्या पद्धतीने ते कमी करू शकता किंवा जास्त करू शकताय. गळ्यात ज जसं की डोकं किंवा हात आपलं त्यामध्ये गेलं पाहिजे. तशी एक बाजूचा मी आकार तेवढा मारून घेतलेला आहे. आता तुम्हाला दिसत पण आहे ते. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून आत्ताच ठेवा. फक्त मी ते कापत नाही का तर आणखी नवीन डोकं चाललं तर त्याला हातोबा तयार होतो आहे का त्या ब बघण्यासाठी मी तिथंच ठेवलेला आहे. तुम्ही तो कापू पण शकता का तर हातव्यावरती थोडासा ते आलेला आहे, त्यामुळं आपल्याला एक बाहुबलीचा ड्रेस असतो का नाही तशा पद्धतीनं असा ड्रेस तयार होणार आहे साध्या पद्धतीनं. दुसरी बाजूसुद्धा अशाच पद्धतीनं त्याच मापात कापून घ्यायला पाहिजे का तर खालवर किंवा वाकडं तिकडं झालं तर ते दिसायला बेकार दिसतं. हाच जुगाड घालून मी बाजारमध्ये गो गेलो होतो. भाजीपाला म्हणजे एक शंभर दीडशे पेंडी को भाजी होती बा गाडीवरती आणि माझी म्हशीसुद्धा मागं बसली होती. आणि हाच जुगाड घालून मी राड झालो होतो, पॅन्ट वगैरे राड झाला होता परवाच्या पावसात. तसाच मिसेसला घेऊन मी गेलो बाजारमध्ये. आणि बाजारमध्ये गेलो तर बघण्यासारखं काय होतं तर लोक मला मी झालेला राडा बघत नव्हते, तर हा जुगाड बघत होती, काय काय केलं आहे, भानगड काय आहे. तर हे सांगितलं बाबा ब्रँडेड आहे आणि तुम्ही पण करू शकता, ही शेतकरी ब्रँडच आहे म्हटलं. आमच्या म्हणजे शेतकरी बांधवांसाठी ते उपयोगाचं आहे. आता सध्याला झाले बघा दोन पंखासारखे दिसतात आणि ही इकडं व्ही आकाराचं तयार झालेलं आहे. एकंदरीत पाहता हा जुगाड तयार आपल्याला झालेला आहे. जेणेकरून ते अंगावरती घातलं तर ते राड पण लागत नाही किंवा हलक्या थेंबा पावसात जास्त आहे आणि ते पावसात थेंबा पण लागत नाहीत. परत हे पण होत नाही, बोला वारासुद्धा गार आता सध्या सुटला आहे, ते वारासुद्धा त्याच्यापासून संरक्षण होतं. हा असाच जुगाड तुम्हीही करू शकता. का तर वरचेवर असे कपडे घाण होणार, घाण झाल्यानंतर परत ते आपल्या घरच्यांनी ओरडणार, ते वाळणार नाहीत. त्याच्यापेक्षा हां ती कात्रीनेसुद्धा कापू शकताय बरं का, ती आहे ती साईड साईड नाही, ती कात्रीने कापू शकताय. जर असेच पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब, व्हिडिओ जर नक्की आवडला असेल तर शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा, कमेंटसुद्धा करायला विसरू नका. का तर नवीन जुगाड तुमच्या डोक्यात जे आलेलं आहे ते मला जर सुचवा, परंतु त्याच्यासाठी तर कमेंट करणे महत्त्वाचं आहे आणि त्याच्या पद्धतीने व्हिडिओ तयार करण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद. व्हिडिओ.